मराठवाड्याची पोरगी अमेरिकेच्या एअरफोर्समध्ये कमांडर झाली. साता समुद्रापार डंका वाजणं म्हणजे काय असतं, हे आज परत एकदा रेवा जोगदंड हिच्या कामगिरीने लक्षात आलंय. रेवा जोगदंड ही खरं तर आपल्या मराठवाड्यातली, नांदेड जिल्ह्यातली अर्धापूर तालुक्यात कोंडा म्हणून एक लहान गाव आहे, त्या गावची सुकन्या. या रेवानं असं काय केलं म्हणाल, तर या रेवाची थेट अमेरिकेतल्या नेव्ह एअरफोर्समध्ये फ्लाईट कमांडर पदावर निवड झालेली आहे. हे वाचून रेवानं खरंच साता समुद्रापार डंका वाजवला यावर विश्वास बसला असेलच. ही आपली मराठवाड्याची मुलगी इतक्या दूर अमेरिकेच्या एअरफोर्समध्ये कशी गेली, असा प्रश्न पडला असेल. तर आधी त्याचं उत्तर जाणून घेऊया. तर रेवाचे वडील हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. ते नोकरीच्या निमित्तानं आधीपासूनच परदेशात असतात. खरं सांगायचं तर रेवाचा जन्मही लंडनमधलाच आहे. त्यामुळे रेवा ही लहानपणापासून तशी भारतापासून दूरच. इतकं वेगळं करिअर निवडण्याचा विचार कसा आला हा प्रश्न पडला असेल. तर रेवाचे वडील हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. ते एक संशोधक वृत्ती असलेले व्यक्ती आहेत. संशोधक वृत्तीचे कसे? तर रेवा लहान असताना त्यांनी स्ट्रिंग कंट्रोल्ड दोरीवर विमान उडवून दाखवणं या विषयावर संशोधन करून यशस्वी प्रयोगसुद्धा केला होता. हा प्रयोग पाहिल्यापासून रेवाला पायलट होण्याची इच्छा होती. हळूहळू ती इच्छा स्वप्नात बदलत गेली. ते स्वप्न साकार करण्यासाठी तिने मेहनत घेतली आणि तिचं हे स्वप्न सत्यात उतरलं. दोन वर्षापूर्वी या पदासाठी अमेरिकेत पाचशे जणांचा अर्ज भरला गेला होता. या अर्जांपैकी सगळ्या परीक्षा आणि चाचण्या पूर्ण झाल्यावर फक्त सव्वीस जणांची निवड करण्यात आली. या सव्वीस जणांमध्ये नांदेड जिल्ह्यातील ही रेवा जोगदंडसुद्धा होती. आता तिच्या या निवडीमागे फक्त दोन वर्षांचा प्रवास दिसत असला तरी लहानपणी वडिलांना स्ट्रिंग कंट्रोल दोरीवर विमान उडवतानाचा प्रयोग करताना पाहिल्यापासून उराशी बाळगलेलं स्वप्न हे सत्यात उतरावं म्हणून तिने आजवर घेतलेले अथक परिश्रम विचारात घ्यावे लागतीलच. रेवाचे काका बालाजी जोगदंडे. बालाजी जोगदंडे हे स्वतः एक शिक्षक आहेत. बालाजी जोगदंड म्हणतात, रेवा लहानपणापासून परदेशात आहे. परदेशात तिने शिक्षण घेतलं. तिकडे लहानाची मोठी झाली. तिच्या वडिलांकडून तिला प्रोत्साहन मिळालं. त्यामुळे ती आज या पदावर पोहोचू शकली. बरं, ही रेवा लहानपणापासून परदेशी राहत असली तरी वर्षातून दोन वेळा गावाकडे यायची. गावी आली की तिच्यातलं भारत देशावरचं प्रेम दिसून यायचं. म्हणजे परदेशात राहिली म्हणून भारताला विसरली असं नाहीये. तिच्या या कामगिरीचा आम्हा सर्वांना अभिमान आहे, असं ते म्हणाले. शिवाय बालाजी जोगदंड यांची मुलगी काजल जोगदंडसुद्धा मागच्या महिन्यात कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून लंडनमध्ये नोकरीसाठी गेली असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवाय आता गावातील अनेक मुलं उच्च शिक्षण घेऊन मोठ्या पदांवर काम करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. आता तिच्या या कामगिरीमुळे भारतीयांना फक्त अभिमानच वाटणार नाहीये, तर प्रत्येक भारतीय विद्यार्थी विद्यार्थिनीसमोर एक आदर्श म्हणून रेवा समोर येणार आहे.